महाराष्ट्रात ज्या नामवंत ध्येयवादी नेत्याने संपूर्ण जीवन लोकसेवेत घालवले असे माजी खासदार लक्ष्मणराव मानकर गुरुजी आज कैलासवासी झाले. परंतु त्यांची ओळख आजही जनतेत स्मृतीत आहे. परंतु त्यांच्या निधनानंतर पुत्राला लॉटरी स्वरूपात लागलेल्या विधान परिषद सदस्यापर्यंत पोहोचूनही त्यांची गरिमा राखता आली नाही. गुरुजींनी उभारलेली संस्था आज अनेक भ्रष्टाचाराने पोखरली आहे. तर त्या गुरुजीच्या नावानेच पुन्हा संस्था उभारून दे देणगीवर डल्ला मारण्याचा प्रकार पुढे आला आहे. हे घोटाळे शिक्षण संस्थांमध्ये चाललेले वक्फ बोर्ड सारखे घोटाळेचे पुढे चालले असल्याचे निदर्शनास आले आहे. लक्ष्मणराव मानकर गुरुजी यांनी बहुभूती शिक्षण संस्था या माध्यमातून जनतेला शिक्षण प्रेम दिले. त्यांच्या मृत्यूनंतर ही संस्था पुत्र माजी विधान परिषद सदस्य केशव मानकर यांच्यासाठी लॉटरी लागल्यासारखी ठरली. या संस्थेत कर्मचाऱ्यांना वेठीस धरून नगद नावाचा खेळ मांडला गेला. शिक्षण संस्थांमध्ये वक्फ बोर्ड सारखे घोटाळे, जमीन घोटाळे करण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष व सचिव अशा अनेकांनी संस्थेच्या जमिनी विकून भागीदारी सिद्ध केली. अनेक जमिनी आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या नावाने करून त्या जमिनी परस्पर विक्री व्यवहार करून लाखो रुपयांची उचल करण्यात आले. तर अनेक जमिनी सरळ विक्री व्यवहार करून त्यातून लाखो रुपये गोळा करताना काही गैर वाटले नाही. या संबंधी आता न्यायाधिकरणाने प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले. त्यातच आता सहाय्यक धर्मादाय आयुक्त कार्यालय गोंदिया येथे दोन हजार सहाला श्री लक्ष्मणराव मानकर बहुउद्देशीय संस्था आमगाव जिल्हा गोंदिया नोंदणी क्रमांक महा सातशे एकोणनव्वद दोन हजार सहा बांधवीप्रमाणे संस्था नोंदणी केशवराव मानकर यांनी केली. यात अनेक नागरिकांशी देणगी व सभासद शुल्क गोळा करण्यात आले. परंतु गोळा करण्यात आलेल्या रकमेचा गोलमाल टू प्रमाणे प्रकरण आता पुढे आले आहे. संस्था नोंदणी करून सुद्धा व लाखो रुपये गोळा करून त्याचे हिशोबच प्रसार करण्यात आले. संस्थेची ऑडिट नाही, गोळा केलेली रकमेचा हिशोब तर या संस्थेची कधी मासिक अथवा वार्षिक सर्वसाधारण सभा झालीच नाही. या संस्थेत गोळा केलेल्या निधीतून गोंदिया येथे स्वतःच्या नावाने भूखंड खरेदी करण्यात आले होते. ते भूखंडही परस्पर विक्री व्यवहार करून आर्थिक लाभ घेण्यात आले. यात मोठ्या प्रमाणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याचे समोर येत आहे. हे प्रकरणही आता विभागाकडे तक्रार दाखल करण्यात आले आहे. त्यामुळे आता राजकीय संरक्षण घेऊन पळापळ सुरू असल्याची माहिती आहे. तर प्रकरणावर पडदा न घालता धर्मादाय प्रशासन काय कार्यवाही करते याकडे जनतेचं लक्ष लागले आहे. Mahanews seven Gondia bureau report.